नवरात्रीमध्ये दुर्गा मातेला प्रसन्न करण्याचे अगदी साधे, सोपे आणि प्रभावी असे चौवेचाळीस उपाय. नंबर एक, नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करा आणि देवीसमोर लाल फुलांची माळ अर्पण करा. यामुळे देवी लक्ष्मी घरात वास करते आणि नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. नंबर दोन, रोज स्नानानंतर देवीसमोर शुद्ध तुपाचा दीप लावा. यामुळे घरात शांती व आनंद आणि सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. नंबर तीन, दुर्गा मातेला लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अर्पण करा. यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्या जीवनातील सर्व दुःख, अडथळे हे दूर होतात. नंबर चार, नवरात्रीत कुमारिका मुलींना घरी बोलावून भोजन द्या आणि दक्षिणा द्या. यामुळे देवी कुमारिका स्वरूपात प्रसन्न होते. नंबर पाच, रोज देवीला कमळाचे फूल अर्पण करा. हे लक्ष्मी आणि माता दुर्गा देवीचे प्रिय फूल आहे. यामुळे घरामध्ये धनधान्य, सुख समृद्धी वाढते. नंबर सहा, दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता सहस्रनाम वाचा. यामुळे देवीचे संरक्षण आणि कृपा राहते. नंबर सात, देवीला नारळ अर्पण करा. हे पवित्रतेचे प्रतीक आहे आणि घरात समृद्धी आणते. नंबर आठ, देवीसमोर रोज घंटा वाजवा, घंटानाद करा. नंबर नऊ, दररोज सकाळी देवीला गोड नैवेद्य अर्पण करा. देवीला गोड हे खूप प्रिय आहे. नंबर दहा, रात्री देवीसमोर कापूर जाळा. यामुळे घरातील वाईट शक्ती नष्ट होतात आणि पवित्रता वाढते. नंबर अकरा, देवीला दररोज लाल चुनरी अर्पण करा. यामुळे नशीब उजळते. नंबर बारा, देवीसमोर कधीही रिकाम्या हाताने जाऊ नका. रोज फुलं, पाणी किंवा प्रसाद तरी अर्पण करा. नंबर तेरा, संध्याकाळी देवीसमोर आरती करा. यामुळे देवी घरात वास करते. नंबर चौदा, रोज गरीब वा भिक्षुकाला अन्नदान करा. अन्नदान देवीला प्रिय आहे. नंबर पंधरा, देवीच्या चरणी तांदूळ अर्पण करा. यामुळे घरात सुख शांती वाढते. नंबर सोळा, नवरात्रीच्या रात्री नऊ दिवे लावा. यामुळे घरात लक्ष्मीचे वास होते. नंबर सतरा, देवीला पान, सुपारी, लवंग अर्पण करा. नंबर अठरा, स्वयंपाकघरात देवीला नैवेद्य दाखवूनच भोजन करा. यामुळे घरात समृद्धी राहते. नंबर एकोणीस, देवीला दररोज अगरबत्ती किंवा धूप अर्पण करा. नंबर वीस, रात्री देवीचे नामजप हे करत राहा. नंबर एकवीस, देवीला दररोज मध अर्पण करा. नंबर बावीस, दररोज न चुकता देवीला लाल सिंदूर अर्पण करा. नंबर तेवीस, देवीला मिठाई विशेषतः लाडू अर्पण करा. नंबर चोवीस, ओम दुर्गाय नमः किंवा ओम दुम दुर्गाय नमः या मंत्राचा दररोज न चुकता जप करावा. नंबर पंचवीस, देवीला रोज बेलपान अर्पण करा. नंबर सव्वीस, देवीसमोर शंख वाजवा. नंबर सत्तावीस, देवीला नारळ अर्पण करा. नंबर अठ्ठावीस, देवीला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करा. नंबर एकोणतीस, देवीला तुळशीचे पान अर्पण करा. नंबर तीस, देवीला गंगाजल अर्पण करा. नंबर एकतीस, देवीसमोर पाण्याने भरलेला कलश ठेवा. नंबर बत्तीस, सकाळी गाईला हिरवा चारा म्हणजेच गवत खाऊ घाला. नंबर तेहतीस, देवीला सुगंधित अगरबत्ती अर्पण करा. नंबर चौतीस, संपूर्ण कुटुंबाने देवीची आरती करावी. नंबर पस्तीस, देवीला हळदी कुंकू अर्पण करा.
नंबर छत्तीस, चंद्रदेवाला म्हणजे चंद्रमाला अर्घ्य द्यावे. नंबर सदोतीस, दररोज न चुकता देवीसमोर गाईच्या तुपाचा दीप हा प्रज्वलित करावा. नंबर अडतीस, देवीला गुलाबजल अर्पण करा. नंबर एकोणचाळीस, दररोज झाडाला पाणी द्यावे. नंबर चाळीस, देवीला तूप साखरेचा प्रसाद द्यावा. नंबर एक्केचाळीस, नवरात्रीमध्ये एकशे आठ वेळा जय माता दी असे म्हणावे अथवा मातेचा म्हणजेच देवीचा मंत्र जप करावा. नंबर बेचाळीस, देवीला गूळ दूध हे अर्पण करावे. नंबर त्रेचाळीस, देवीसमोर छोटासा होम धूप करा. नंबर चौवेचाळीस, देवीला रोज आरशात स्वतःचे रूप दाखवून अर्पण करावे. तर अशा प्रकारे हे छोटे छोटे उपाय केल्याने नवरात्रीमध्ये माता दुर्गेची कृपा ही आपल्यावर सदैव राहते आणि आपल्या घरामध्ये कायम सुख, शांती, समृद्धी ही टिकून राहते आणि दुर्गा देवीचा, आपल्या कुलदेवतेचा आशीर्वाद हा सदैव आपल्या पाठीशी राहतो. घरात ऐश्वर्य नांदते. श्री स्वामी समर्थ.